संगमनेरच्या आंबेल खालसा गावात राहणारे अशोक माळी गुरुवारी 4 डिसेंबरच्या सकाळी काही कामानिमित्त घराच्या बाहेर पडले. मुळा नदीपात्राच्या जवळ आल्यावर त्यांना झुडुपात काहीतरी संशयास्पद असल्याचं जाणवलं. त्यांनी जवळ जाऊन बघितलं तेव्हा त्यांना धक्काच बसला. नदीपात्रात त्यांना साधारण 2 ते 3 महिन्यांच्या बाळाचा मृतदेह दिसला होता. लागलीच त्यांनी आजूबाजूच्या नागरिकांना याबाबत सांगितलं. लोक जमा झाले आणि याची माहिती जवळच्या घारगाव पोलिसांना देण्यात आली. पोलीस घटनास्थळी दाखल झाले. त्यांनी जागेचा पंचनामा करून बाळाचा मृतदेह ताब्यात घेऊन पुढच्या कार्यवाहीसाठी पाठवून दिला आणि तपासाला सुरुवात केली. आजूबाजूच्या परिसरात राहणाऱ्या लोकांची चौकशी करण्यात आली. CCTV कॅमेरे तपासण्यात आले आणि पोलिसांना एक पुरावा मिळाला. CCTV फुटेजमध्ये पोलिसांना एक गाडी दिसली ज्याची लिंक लागली मराठवाड्यातल्या जालन्यामध्ये. मग पोलिसांचं एक पथक जालन्यात दाखल झालं. घरोघरी जाऊन चौकशी केली. संशयितांना ताब्यात घेतलं आणि संगमनेर तालुक्यात सापडलेल्या 3 महिन्यांच्या बाळाच्या मृतदेहाचं गूढ उलगडलं. जन्मदात्या आईबापानेच 3 महिन्यांच्या बाळाचा खून करून त्याचा मृतदेह नदीत फेकून दिल्याचं आता समोर आलंय. आपल्याच बाळाला मारण्याचं जे कारण या दाम्पत्याने सांगितलंय ते तर आणखीनच धक्कादायक आहे. पण आईबापानेच 3 महिन्यांच्या बाळाचा खून का केला? बाळाची हत्या करण्याचं असं कोणतं कारण त्यांनी सांगितलं? पोलिसांनी या प्रकरणाचा तपास कसा केला? सगळी स्टोरी जाणून घेऊयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी अनिकेत आणि तुम्ही पाहताय बोलभिडू. गुरुवारी सकाळी संगमनेर तालुक्यातल्या पठार भागातल्या घारगाव नदीपात्रात बाळाचा मृतदेह सापडल्यानंतर परिसरात एकच खळबळ उडाली होती. 3 महिन्यांच्या बाळाला नदीपात्रात कोणी फेकलं? या बाळाचे आई वडील कोण असतील? असे अनेक प्रश्न स्थानिकांसमोर आणि पोलिसांपुढे होते. या घटनेबाबतची माहिती मिळाल्यावर पोलिसांनी घटनास्थळी जात आकस्मिक मृत्यूची नोंद करून चौकशीला सुरुवात केली होती. मृतदेह सापडल्याच्या आजूबाजूला जी घरं आहेत तिथे जाऊन चौकशीही करण्यात आली, पण स्थानिकांपैकी कोणीच या बाळाला नदीपात्रात टाकताना पाहिलेलं नव्हतं. त्यामुळे बाळाची ओळख पटवण्याचं आणि त्याच्या मृत्यूचं गूढ उलगडण्याचं आवाहन पोलिसांसमोर होतं. अशातच या परिसरामध्ये चौकशी करत असतानाच घटनास्थळावरून रस्त्याच्या पलीकडे असणाऱ्या एका उंच घरावर CCTV camera असल्याचं पोलिसांच्या लक्षात आलं. मग लगेच घरमालकाशी संपर्क करत पोलिसांनी या CCTVचं फुटेज तपासलं. तेव्हा फुटेजमध्ये रात्रीच्या वेळी एक व्हाईट कलरची 4 व्हीलर जिथं बाळाचा मृतदेह सापडला त्या ठिकाणी येताना दिसून आली. पोलिसांना मिळालेला हा सर्वात पहिला मोठा पुरावा होता. गाडीच्या नंबरवरून पोलिसांनी मालकाची माहिती काढली तेव्हा ही गाडी हरिदास गणेश राठोड याची असल्याचं समोर आलं. हरिदास हा जालन्याचा होता. भोकरदन तालुक्यातलं आव्हाना हे त्याचं गाव. त्यामुळे पोलिसांचं एक पथक लागलीच भोकरदनमध्ये दाखल झालं आणि बाळाच्या आई वडिलांचा शोध सुरू झाला. आता संपूर्ण तालुक्यात बाळाच्या आई वडिलांना शोधणं म्हणजे मोठं आव्हान होतं, पण पोलिसांनी व्यवस्थित प्लॅनिंग केलेलं होतं. प्राथमिक आरोग्य केंद्रात जाऊन आणि परिसरातल्या आशा सेविकांची भेट घेऊन त्यांच्याकडून मागच्या 2 ते 3 महिन्यांमध्ये जन्मलेल्या बाळांची माहिती पोलिसांनी मिळवली. तेव्हा चौकशीमध्ये कविता जाधव या आईचं नाव समोर आलं. मग पोलिसांनी कविताबद्दलची अधिकची माहिती काढली आणि तिच्या घरी जात विचारपूस केली.
तेव्हा आई कविता जाधव आणि प्रकाश जाधव यांनी सुरुवातीला उडवाउडवीची उत्तरं दिली. आपलं बाळ आजारी असून संभाजीनगरमधल्या हॉस्पिटलमध्ये ॲडमिट असल्याचं त्यांनी पोलिसांना सांगितलं. पण 3 महिन्याचं बाळ आजारी, तेही संभाजीनगरला, ही गोष्ट काय पोलिसांना पटत नव्हती. त्यामुळे कविता आणि प्रकाशवर पोलिसांना संशय येत होता. म्हणून त्यांना सखोल चौकशीसाठी अहिल्यानगरच्या गुन्हे शाखा कार्यालयात बोलावण्यात आलं. सुरुवातीला त्यांनी पुन्हा उडवाउडवीची उत्तरं देण्याचा प्रयत्न केला, पण पोलिसांनी जेव्हा कसून चौकशी केली तेव्हा कविता आणि प्रकाश यांनी आपणच 3 महिन्यांच्या बाळाचा खून केल्याची कबुली दिली. बाळाच्या हत्येचं जे कारण त्यांनी सांगितलं ते तर अतिशयच धक्कादायक होतं. पोलिसांच्या तपासात समोर आलेल्या माहितीनुसार प्रकाश पंडित जाधव आणि कविता प्रकाश जाधव हे दोघेही जालना जिल्ह्यातल्या भोकरदन तालुक्यातले. साधारण 20 वर्षांपूर्वी या दोघांचं लग्न झालं होतं. लग्नानंतर त्यांना पहिला मुलगा झाला, तो सध्या 17 वर्षांचा आहे. पण 3 महिन्यांपूर्वी या दाम्पत्याला आणखीन एक मुलगा झाला, नाव ठेवलं शिवांश. पण शिवांशला जन्मजात मणक्याचा आजार होता, त्यामुळं त्याच्या कानाला आणि हाताला अपंगत्व आलेलं होतं. डॉक्टरांनी तपासणी करून हे अपंगत्व कधीही बरं होणार नाही असं या दाम्पत्याला सांगितलं होतं. त्यामुळे मागच्या अनेक दिवसांपासून कविता आणि प्रकाश दोघेही टेन्शनमध्ये होते. आपला मुलगा शिवांश बरा होणार नाही याची काळजी त्यांना वाटत होती. यातूनच या दोघांनी एक निर्णय घेतला, आपल्या पोटच्या लेकाला कायमचं संपवण्याचा. नवरा बायको दोघांनी या गोष्टीचा बराच विचार केला आणि फायनली बुधवारी 3 डिसेंबरला आपला प्लॅन तडीस न्यायचं त्यांनी ठरवलं. बुधवारी हे दाम्पत्य जालन्याहून छत्रपती संभाजीनगरला गेलं. त्यांच्यासोबत प्रकाशचा मित्र हरिदास राठोड हा सुद्धा होता. हरिदासच्या MH 02 EH 5354 Ertiga गाडीने हे तिघेजण संभाजीनगरला आले. संभाजीनगरला जाऊन त्यांनी पुन्हा एकदा डॉक्टरांची भेट घेतली. तेव्हा शिवांशच्या उपचारासाठी मोठ्या प्रमाणात खर्च येईल असं त्यांना सांगण्यात आलं. पण पैसे खर्च करूनही शिवांशचा आजार बरा होणार नव्हता. त्याचं आयुष्य वाढलं असतं पण तो पूर्ण बरा होणार नव्हता. शिवांश काहीच महिने किंवा काहीच दिवसांचा पाहुणा होता हे कविता आणि प्रकाश दोघांनाही कळून चुकलं होतं. त्यामुळे डॉक्टरांची भेट घेतल्यानंतर त्यांनी गाडी पुण्याच्या दिशेने वळवली. मग एक टप्पा पार करत ते संगमनेर तालुक्यातल्या घारगाव जवळ येऊन पोहोचले. घारगाव परिसरातल्या पुलाजवळ आल्यावर ही जागा हत्या करण्यासाठी योग्य असल्याची खात्री पटवून प्रकाशने आपल्या 3 महिन्यांच्या चिमुरड्याचा गळा दाबला आणि त्याची हत्या केली. आपला मुलगा मेल्याची खात्री पटल्यावर त्याने पुरावा मागे राहू नये म्हणून मुलाच्या अंगावरचे कपडे काढले. मग गाडीतून बाहेर येत पुलावरून चिमुकल्या शिवांचा मृतदेह खाली नदीत फेकून दिला. धक्कादायक गोष्ट म्हणजे आपल्या बाळाची हत्या करून हे दाम्पत्य आणि त्यांचा मित्र घारगाववरून देवदर्शनासाठी आळंदीला गेले. तिथे जाऊन त्यांनी दर्शन घेतलं आणि मग प्रकाश आणि त्याचा मित्र गावी भोकरदनला परतले. पण कविता आली नाही. आता गावी मुलाशिवाय परत गेलो तर साहजिकच घरचे आणि नातेवाईक प्रश्न विचारणार हे प्रकाश आणि कविता दोघांनाही माहिती होतं. त्यामुळे शिवांश आजारी आहे, त्याच्यावर संभाजीनगरला उपचार सुरू असून तो ॲडमिट असल्याचं त्यांनी सगळ्यांना सांगितलं.
कविता जर गावात आली असती तर संशय आणखीन वाढला असता. त्यामुळे प्रकाशने कविताला देवदर्शनासाठी पाठवून दिलं होतं. तिघांचा प्लॅन व्यवस्थित जमून आला होता, तयारीही प्रॉपर होती. पण एका CCTVमध्ये ते घावले आणि त्यांचं बिंग फुटलं. 3 महिन्यांच्या बाळाची हत्या केल्याची कबुली कविता आणि प्रकाश यांनी दिली असून दोघांनाही पोलिसांनी अटक केली. यासोबतच त्यांना या सगळ्यात साथ देणारा मित्र हरिदास राठोडलाही अटक केली असून त्याची अर्टिगा गाडीही पोलिसांनी जप्त केली. पोलिसांनी आरोपींवर भारतीय न्याय संहितेच्या कलम 103(1), 238 अंतर्गत गुन्हा दाखल केला आहे. सध्या पोलिसांकडून या प्रकरणाचा तपास सुरू असून या गुन्ह्यात प्रकाश आणि कविताला आणखीन कोणी मदत केली का याचा शोध घेतला जातोय. आता या तपासात आणखीन काय समोर येतं हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. या सगळ्या प्रकरणाबद्दल तुम्हाला काय वाटतं? तुमची मतं आणि प्रतिक्रिया आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि माहितीपूर्ण व्हिडिओज बघण्यासाठी बोलभिडूच्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.